भक्त जे आहे पूर्ण उपस्थित झाले आणि इथं आपला शिवजयंती इथं आपण साजरं करतो दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षी पण आपण इथं शिवजयंती इथं साजरी करतो. बघू शकता तुम्ही आपले शिवजयंतीचे पूर्ण सदस्य इथं उपस्थित झाले इथं बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची पूजा सुरुवात केली आम्ही. बघू शकता आरती वगैरे चालू केली छत्रपती शिवाजी महाराज यांची. तर आमच्या गावातले पूर्ण शिवभक्त आणि गावातील सर्व वरिष्ठ लोकसुद्धा उपस्थित होते आमच्या शिवजयंती यांची पूजा करण्यासाठी. बघू
शिवजयंतीची पूजा वगैरे झाली आणि आपल्या इकडं सगळे उपस्थित आहे. बघू शकता आपले रवी भाऊ, प्रतीक भाऊ, सत्यम भाऊ, मयूर ढाकणे आणि आपले मामाश्री आपले मामाश्री आपले मा-
शकता. तर अशा प्रकारे शिवजयंती आम्ही साजरी करून राहिलो. तुम्हाला vlog कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि प्रेम दाखवा तुमचा माझ्या व्लॉगमध्ये. खूप व्हायरल झाला पाहिजे हा vlog. तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही vlog शूट केला आणि तुम्ही एन्जॉय करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? खूप दिवसानंतर मी vlog शूट करतो आणि किती बहुत दिवस झाले vlog शूट केला नाही. आणि केसा केस नाही तर तुम्हाला एक एक मोठी कहाणी आहे, एक काहून मी केस कापले तर ते नंतर सांगतो. आणि आज मी सकाळीच vlog शूट करतो. तर बघू शकता स- सव्वा आठ वाजले आणि व्लॉगची सुरुवात झाली आपल्या. तर आता आपल्याला बस स्टॉपवर जायचं आहे आणि आज एकोणीस फरवरी. तर आज तुम्हाला सांगायची गरज नाही का आहे तर, पण तरी पण सांगून देतो, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर आज आपण साजरी करतो. मला पण नाही माहीत, तर मी कालपर्यंत मी घरीच होतो, तर बंदिस्त म्हणजे तब्येत बरोबर नव्हती. तर आता आपण बस स्टॉपवर जाऊ आणि तुम्हाला मी दाखवतो काय तयारी आहे. तर मला अजून पण तयारी कशी केली ते पण नाही माहीत. तर आता आपण जाऊ आता बस स्टॉपवर. तर चला मग, आणि तुम्हाला आपल्या घरचे दाखवतो. खूप दिवसांनी vlog शूट करता होतो. आपले तन्नूबाई, आपलं बैल वगैरे आणि आपले दादाजी जे आहे तर चक्कीवर काढून राहील, बघू शकता. खूप दिवसानंतर आपली दादी आहे. दादी नव्हती आतापर्यंत, आली आता बोरला गेली होती. तर तर मी बिमारच होतो, दोन ते तीन हप्ता बिमार होतो. तर आता म्हणून ते टकलं वगैरे केलं. तर आता आपण जाऊ बस स्टॉपवर. तर मुलं वगैरे जमा झाले असेल तर चला मग जाऊ, एन्जॉय करू आणि छत्रपती शिवाजी महाराजची जयंती साजरी करू. तर चला. राहिलो तर आपली दादी जी आहे, हाय म्हणून दादी, खूप दिवसानंतर दिसून राहिली आपल्या ब्लॉगमध्ये. तर हाय म्हण, हाय अशी.
हाय.
हा काय म्हणता पब्लिक म्हणा,
काय म्हणता पब्लिक, तुमची shivaji विनंती आहे आज आज.
तर आपली तन्नूबाई अशी बसून आहे आणि आता आपण जाऊ बस स्टॉपवर. तर चल आलो आपल्या बस स्टॉपवर. तर आपली शिवजयंती नेहमीप्रमाणे ह्याच ठिकाणी साजरी होत आहे आणि पूर्ण बॅनर वगैरे लावून तयार झालो आम्ही. आणि इकडं बक्षे वगैरे आपले पुरुदादा आणि पवनदादा इथं रेडी आहे. तर आपले अजून सदस्य यायचे आहे, तर तुम्हाला आल्यावर तुम्हाला भेट करून देतो. ते पूर्ण शिवभक्त जे आहे पूर्ण उपस्थित झाले आणि इथं आपला शिवजयंती इथं आपण साजरं करतो दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षी पण आपण इथं शिवजयंती इथं साजरी करतो. बघू शकता तुम्ही आपले शिवजयंतीचे पूर्ण सदस्य इथं उपस्थित झाले इथं बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची पूजा सुरुवात केली आम्ही. बघू शकता आरती वगैरे चालू केली छत्रपती शिवाजी महाराज यांची. तर आमच्या गावातले पूर्ण शिवभक्त आणि गावातील सर्व वरिष्ठ लोकंसुद्धा उपस्थित होते आमच्या शिवजयंती यांची पूजा करण्यासाठी, बघू शकता. तर अशा प्रकारे शिवजयंती आम्ही साजरी करून राहिलो. तुम्हाला vlog कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि प्रेम दाखवा तुमचा माझ्या व्लॉगमध्ये. खूप व्हायरल झाला पाहिजे हा vlog. तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही vlog शूट केला आणि तुम्ही एन्जॉय करा.
शिवजयंतीची पूजा वगैरे झाली आहे आणि आपल्या इकडे सगळे उपस्थित आहे. बघू शकता आपले रवी भाऊ, प्रतीक भाऊ, सत्यम भाऊ, मयूर ढाकणे आणि आपले मामाश्री आपले मामाश्री आपले मामाश्री हा थोडं दोन शब्द बोलतो म्हणते तर बोलते.
नाही नाही तुम्ही बोला. हे कसं बुजुर्ग माणसाले कसं चांगलं बोलणं वाटते.
तुम्ही लग्न होऊ बोलून घ्या.
फोटो काढू चला.
तर मित्रांनो, vlog कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून vlog बघत आहे त्या गावाचं तुमचं नाव सांगा मला, जेणेकरून माहीत पडलं पाहिजे vlog कुठपर्यंत आपले बघल्या गेले आणि कुठपर्यंत बघत आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला कमेंट करा म्हणतो, तुम्ही कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि खूप व्हिडिओ.
shivaji जयंती अशी आपली सेलिब्रेट झाली आहे. तर आपल्या गावातले पूर्ण सदस्यांनी खूप आनंद केला. तर बघू शकता तुम्ही पूर्ण आपले शिवभक्त इथं उपस्थित आहे आणि मस्त वाजा गाजत चालू आहे. आणि आपल्या इकडं उपस्थित आहे सगळे सगळे वरिष्ठ लोक जे शेतावर गेले आहे आणि आपले फक्त शिवभक्त इथं हजर आहे. तर बघू शकता तुम्ही आपले पूर्वभाऊ वगैरे नाही का इथं उपस्थित आहे आणि सागर दादा वगैरे इथं उपस्थित आहे. आणि आपले पूर्वभाऊ जे तुम्हाला माहित आहे, आता टोपी वगैरे घातली तर आता त्याच्या मनात एकच डाऊट असेल की एक फोटो काढ बा मी आता मला फोटो काढायला लावणार आहे तो. तर आता मी फोटो काढतो, तर तुम्हाला नंतर भेटतो. माऊली फाउंडे फाउंडेशनचे अध्यक्ष आपले जे आहे प्रतीक महल्ले, इकडे बाहेर प्रतीक महल्ले माऊली ग्रुपचे अध्यक्ष. तर बघू शकता खायला बिल्ला. तर त्याचा थोडं एक फोटो वगैरे काढ म्हणताय, तर याचा फोटो वगैरे काढून घे. त्याची इच्छा आहे खूप की फोटो काढ फोटो काढ. तर
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
पाय एवढे आपले ना आपली आजची जे शिवजयंती जी आहे झाली आहे. आणि आपले गणेश बोरकर दोन शब्द काहीतरी बोलतो म्हणतात, दोन शब्द तरी.
तरी यंदा कार्यक्रम थोडा छोटा होता, तरी आटोपक्यात घेतला आम्ही. तर आता सगळं काही माहोल अं, दबदबीत झाला. तर आता आपापल्या कामी लागून गेले. तर कार्यक्रम आटोपला.
आपले अनिकेत जे आहे थोडं आता उचलणाऱ्या मूर्ती वगैरे घेऊन जाणार आहोत आम्ही. तर सगळं मस्त झालाय पूर्ण, बघू शकता तुम्ही. हा आता मी घरी आलो आणि आपली शिवजयंती जे समाप्त झाली आहे. आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपली दादी जी आहे हॅपी दिसत आहे तुम्हाला. तर बघू आता ब्लॉग तुम्हाला आवडते का नाही, तर तुम्हाला आवडेल मला हीच अपेक्षा आहे. तसा बनवला मी ब्लॉग आणि vlog. तर मी तर घरी आहो मी आणि चाटी याच्यासाठी केली होती मी तुम्हाला सांगून देतो आता. तर मला का काजण्या झाल्या होत्या, तर तुम्हाला ज्याले कोणाले काजण्या झाल्या होत्या त्याला माहीत आहे का कसं वाटते कसं नाही. तर मी एक हप्ता घराच्या बाहेर नव्हतो निघलो म्हणून आपली vlog काही येत नव्हते आणि के त्याच्यामुळे मला केस बी कापावं लागले. तर पूर्ण केसा वगैरे मध्ये झाले होते पूर्ण. आणि आता पण हळूहळू आता बसणं चालू आहे. तरी आता जावं म्हणलं तर आपल्या महाराजाची जयंती होती तर आपण तिथं हजर राहावं म्हणलं. आणि आपली दादी देवपूजा करत आहे. तर ब्लॉग कसा आव- वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं प्रेम दाखवा ब्लॉगमध्ये. तर मी जास्त शूट काही केलं नाही, माझे जास्त बोलणं पण नव्हतं होत. तर माझी दादाजीनं मी आंघोळ केली आहे. तर आता मी vlog कंटिन्यू करतो आणि मी जेवण करतो, मग तुम्हाला भेटतो. म्हणे माझी देवपूजा करताना थोडा शूट घे म्हणे. तर आता मी तुम्हाला दाखवतो, तो बघू शकता आपली दादी जी आहे पूजा करू राहील देवाला. तर तुम्ही vlog बघा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असा शेअर करा की आपला vlog जे आहे trending नंबर वनवर गेला पाहिजे. तर दादीची पूजा हो- झाली आहे आणि आता आपण जाऊ दादाजीकडे. दादाजी काय करताय? दादाजी काय दादाजी जेवण करू राहिले. तर बघू शकता जेवण करून घ्या. मी पण जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो.